नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया नवरात्री स्पेशल उपवासाचा जाळीदार डोसा. हा डोसा चवीला तर छान होतो, शिवाय सात ते आठ तास आरामशीर नरम राहू शकतो. इतका सुंदर हा डोसा होतो, तुम्हाला वाटणार सुद्धा नाही हा वरईचा किंवा उपवासाचा डोसा आहे. नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण दोन वाट्या वरई एका भांड्यामध्ये घ्यायच्यात आणि एक वाटी आपल्याला साबुदाणे घ्यायचे आहेत. आता वरई आणि साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. वरई आणि साबुदाणा स्वच्छ धुवून झालं की वरईमध्ये भरपूर पाणी घालायचे आणि साबुदाण्यामध्ये साबुदाणे भिजतील इतपत पाणी घालून झाकण ठेवून आपल्याला वरई आणि साबुदाणे तीन ते चार तास चांगले भिजवून घ्यायचे. तीन ते चार तास झालेत, वरई आणि साबुदाणे आपले छानपैकी भिजलेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वरई आणि साबुदाणा थोडं थोडं घेऊन वाटून घ्यायचे. सगळ्यात अगोदर वरई आणि साबुदाणा असाच वाटून घ्यायचंय. एकदा मिक्सरला फिरवून झाले की थोडंसं पाणी घालून पुन्हा छान बारीक वाटून घ्यायचे आपल्याला. हे बघा, वरे आणि साबुदाणे आपले डोशांचं वाटण जसं आपण वाटून घेतो त्याप्रमाणे वाटून घेतले. आता सगळे वरे आणि साबुदाणे मी असेच वाटून घेते. वाटून झाल्यानंतर आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचे आणि लिंबू पिळल्यानंतर पीठ चांगलं मिक्स करून पिठावर झाकण ठेवून आपल्याला सहा ते सात तास हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचे. लिंबामुळे आपल्या डोशाला छान जाळी येते, त्यामुळे लिंबू जरूर पिळा तुम्ही. हे बघा, सहा ते सात तास झालेत. हे पीठ जास्त फुलत नाही, आपण जसं तांदूळ वगैरे भिजवतो त्याप्रमाणे हे पीठ फुलत नाही. आता आपल्याला याच्यामध्ये एक वाटी बटाट्याच्या फोडी आणि एक वाटी भाजलेले शेंगदाणे बारीक वाटून घ्यायचेत आणि मिक्स करून घ्यायचेत. बटाट्याच्या फोडी आणि शेंगदाणे वाटताना थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचे. वाटून घेतलेलं मिश्रण आपल्याला पिठामध्ये मिक्स करायचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि हे मिश्रण छान चमच्याने मिक्स करून घ्यायचे. हे बघा, मस्त असं आपलं डोशाचं पीठ तयार झाले, तुम्ही पाहू शकता. आता आपण डोसे बनवून घेऊया. गॅसवर पॅन गरम करायचा आहे, त्यामध्ये थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि डोशाचं पीठ असं टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने डोसा पसरून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी लगेच जाळी आली. डोशाचं पीठ घालून झाले की त्याच्यावर बाजूने थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे आणि आपली डोशाला अशी छानपैकी जाळी आली. आता डोसा एका बाजूने भाजला की पलटी करून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचा आहे आणि भाजताना थोडंसं तूप पुन्हा सोडून घ्यायचं आहे आणि मस्त असा आपला उपवासाचा जाळीदार डोसा तयार झालाय. तुम्ही पाहू शकता, खूप सोपा आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. आता सगळे डोसे मी असेच बनवून घेते.
हे बघा, दुसराही डोसा आपला मस्त असा जाळीदार तयार झालाय आणि असेच सगळे डोसे माझे बनवून झालेत. आता आपण चटणी बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, अर्धी वाटी खोबरं घ्यायचे ओलं, एक वाटी शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचे आणि पाणी घालून आपल्याला चटणी बारीक वाटून घ्यायची. हे बघा, आपली चटणी मस्त अशी वाटून झाली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चटणी अशी सुद्धा खाऊ शकता, पण मी या चटणीला थोडी फोडणी देणार आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून चटणी आपल्याला पातळ करून घ्यायची आणि पॅनमध्ये दोन चमचे तूप गरम करून त्यामध्ये मिरची घालून आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आणि मस्त अशी आपली डोशाची चटणी तयार झाली. तुम्ही याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेऊ शकता, लिंबामुळे छान चव येते आणि आपली डोसा आणि चटणी तयार आहे. नक्की बनवा, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू